Muramba मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की रमा अक्षयला विचारत असते, सकाळपासून मी तुम्हाला विचारत आहे पण नेमकं काय झालं होतं तेच तुम्ही मला सांगत नाहीये. त्यावर अक्षय रमाला घडला सगळा प्रकार सांगू लागतो. तू चुकून दारू प्यायली होती ही गोष्ट समजताच रमा म्हणते, मी असं करू शकत नाही आणि वागू शकत नाही. त्यावर अक्षय म्हणतोय, तुझा विश्वास नाहीये तर तुझ्या लाडक्या जान्हवी वहिनीला बोलावू काही ते. त्यावर रमा कबूल करते की झालं असेल असे म्हणत ती लाजू लागते. तर अक्षय रमाकडे पाहून हसू लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रमा आरती आणि अर्थाला भेटायला त्यांच्या खोलीत जाते. तेव्हा ती आरतीला विचारू लागते, काय मग वहिनी तुमची झोप तर होतीये ना? त्यावर आरती सांगू लागते की नाही ग बाळ रात्रीचं फार दमवतंय, अभि माझ्यासोबतच जागत असतो. बाळाला कधी खेळायचं असतं कधी झोपायचं असतं, तिच्या कलेने घ्यावं लागतं आणि अभिसुद्धा पुरेपूर माझी या गोष्टीसाठी साथ देत आहे. तो खूपच दमतोय, त्याला आराम करू द्यावा असं मला वाटत आहे, पण अभि देखील खूपच उत्साही आहे असे म्हणत ती अभिचं कौतुक करत असते. त्यावर आरती म्हणू लागते की आता मला आवरून डॉक्टरांकडे जायचं आहे. त्यावर ती रमा म्हणते की मी सुद्धा तुमच्यासोबत येते. त्यावर आरती म्हणते ठीक आहे, मलाही तसं एकटीला जायला जरा भीतीच वाटते. त्यावर रमा तिला सांगू लागते, बहिणी आता तुम्ही अशा गोष्टींचा विचार करू नका, सगळं काही व्यवस्थितच होणार आहे. अभि तेवढ्या तिथे येतो आणि आरतीला म्हणतो, आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे ना? आरती म्हणते, अरे पण तुला ऑफिसलाही जायचं आहे. त्यावर अभि म्हणतो, मी माझ्या सगळ्या मीटिंग्स पोस्टपोन केलेल्या आहेत, अगोदर आपण हिला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. त्यावर आरती म्हणते की अभि असं कर, तू आराम कर, मी रमाला सोबत घेऊन जाणार आहे. रमा ही म्हणते की मी सुद्धा बाळासोबत जाणार आहे. त्यावर अभि म्हणतो, त्याची काही गरज नाही, मी जातो. त्यावर रमा म्हणते, नाही आम्हाला जाऊ द्या ना. आरती देखील म्हणते, अभि तू असं कर, तुझी खूपच धावपळ होत आहे, त्यापेक्षा तू आता आराम कर. त्यावर अभि म्हणतो, नको, त्यापेक्षा मी मीटिंग माझ्या लाईनअप आहे त्या पूर्ण करून घेतो, म्हणजे मला पुढे अर्थाबरोबर वेळ स्पेंड करता येईल असे म्हणत तो ऑफिसला जातो आणि जाता जाता आरतीला हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तिथल्या मला अपडेट्स दे असे सांगू लागतो. त्यावर ती आरती म्हणू लागते की खरंच अभिला टाईम मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीने जमतं. आता आरती आणि रमा दोघीजणी हॉस्पिटलमध्ये जायला निघालेल्याच असताना पायऱ्या उतरताना रमाचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. तेवढ्या सीमा धावतच तेथे येते आणि अक्षयला बोलाविते. काय झालं विचारता सीमा सांगू लागते की अरे ही पडली. त्यावर आरती म्हणते, असं कर रमा, तू आराम कर, मीच एकटी हॉस्पिटलमध्ये जाते. पण रमा काही केले ऐकत नाही, मला इतकं काही लागलेलं नाही, फक्त पायरी चुकली होती असे ती सांगू लागते. त्यावर ती सीमा म्हणते, आता तू काकू झालेली आहे, असा वेंधळेपणा बंद कर.
दोघीजणी हॉस्पिटलमध्ये जायला निघतात तेव्हा पुन्हा रमाला ठेच लागते. आता मात्र सीमाच्या मनात पाल चुकचुकते. ती म्हणू लागते की तुम्ही उद्या हॉस्पिटलला जा ना, तुमच्याबरोबर हे जे काही होत आहे तो एक अपशकुनच आहे. त्यावर रमा म्हणते, अहो आई, हे असं काही नसतं, मी व्यवस्थित आहे. सीमा येते आणि दोघींचीही दृष्ट काढू लागते. इकडे रेवाने एका माणसाला रमाची सुपारी दिलेली असते. तिचा फोटो दाखवत हे काम आजच्या आजच झालं पाहिजे असं ती त्या माणसाला बजावत असते. हा माणूस टेम्पोवाला असतो. ती टेम्पोवरून रमाला उडवण्याची सुपारी त्या माणसाला देते आणि पैसेही देऊ करते. इकडे अभि आणि अक्षय दोघेजण ऑफिसला जायला निघालेले असतात. बघतात तर रमा गाडीमध्ये बसली असताना साडीचा पदर तिचा बाहेरच राहिलेला असतो. अक्षय धावत तिच्याजवळ जातो आणि तिला पदर आत घ्यायला सांगतो. अगं रमा, सकाळपासून तुझं काय सुरू आहे, तुझं लक्ष नाही आहे का? त्यावर अभि विचारतो की काय झालं. अक्षय बाजू सावरतो. आरतीला आणि रमाला दोघींना व्यवस्थित जायला सांगतो. तर अभि आरतीला सगळ्या अपडेट्स द्यायला सांगतो, व्यवस्थित काळजी घे असंही म्हणतो. अक्षयही आरती आणि रमाला दोघीजणी व्यवस्थित जा आणि तिथल्या सर्व काही गोष्टी आम्हाला कळवा म्हणत दोघींना जायला सांगतो. इकडे सीमा देवघरात जाते तर देवासमोरील पंती विझलेली असते. हे पाहून तिला खूपच धक्का बसतो आणि आता तिच्या मनात भीती वाटू लागते. ती देवाकडे प्रार्थना करते, ह्या तिघीजणी बाहेर गेलेल्या आहेत, त्या तिघीजणी व्यवस्थित सुखरूपपणे घरी येऊ दे, देवा तुझ्यावरतीच मी सर्व जबाबदारी सोपविते असे म्हणत ती प्रार्थना करू लागते. इकडे रेवा बाहेर उभी असते आणि तिने जे काही काम केले त्याचाच ती विचार करत असते. रमा, मला मुकादमांच्या घरात परत जायचं असेल तर तुला संपवावंच लागेल असा ती विचार करू लागते. इकडे ऑफिसमध्ये अभि लॅपटॉपवरती बालसंगोपनाच्या काही गोष्टी सर्च करत असतो. हे पाहून अक्षय म्हणतो, काय अभ्या, हे काय सुरू आहे? त्यावर अभि सांगतो की मला आता आरती आणि बाळाला खूप वेळ द्यायचा आहे. अर्था आणि आरती या दोघींनाही मला आता एक चांगला बाबा आणि एक चांगला नवरा बनवून दाखवायचा आहे. मला त्यांच्या आयुष्यातला हिरो बनायचा आहे. आतापर्यंत मी ज्या काही चुका केल्या त्या मला पुन्हा करायच्या नाही आहे. त्यावर अक्षय म्हणतो की आता असं काहीच होणार नाही, तुझं काम कर तू, मी बघतो बाकीचं सगळं असे म्हणत अक्षय बाहेर पडतो. इकडे आरती आणि रमा हॉस्पिटलमधून बाहेर येतात तेव्हा आरती बाळाच्या भवितव्याविषयी रमाशी बोलत असते. मी अर्थाची एक चांगली मैत्रीण होणार आहे. अर्थाने माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर कराव्यात, अगदी तिच्या वैयक्तिक गोष्टीसुद्धा. मी तिला कोणत्याही बंधनात ठेवणार नाही आहे, तिच्या सगळ्या गोष्टी पुरवणार आहे. अभ्यास तर तिने करावाच, पण तिला ज्या गोष्टींमध्ये आवड आहे त्या क्षेत्रात मी तिला तिचं करिअर निवडण्याची मुभा देणार आहे असे आरती सांगू लागते. मी तिला स्वावलंबी बनवणार आहे असेही आरती अर्थाविषयी रमाला सांगू लागते. रमा म्हणत असते की खरंच आरती वहिनी, तुमचे विचार किती पुढारलेले आहे, असे प्रत्येकाने जर विचार केला तर कोणत्याही गोष्टीचं टेन्शनच राहणार नाही. रमा ड्रायव्हर काकांना फोन लावते, कुठपर्यंत आलेले आहेत हे पाहू लागते. तेवढ्या ड्रायव्हरचा समोरून फोन येतो.
गाडी दुसरीकडे पार्क झालेली असते. रमा बाळाला घेते तर आरतीच्या पायाला मुंग्या आलेल्या असतात, म्हणून ती बॅगा घेऊन चालू लागते. रमा बाळाला घेऊन पुढे पुढे जात असते. ती रस्त्याच्या मधोमध जाऊन उभी राहते. पाठीमागून मोठा ट्रक येत आहे हे पाहून आरती धावतच येते आणि रमाला धक्का देते. रमाच्या हातात बाळ असतं, त्यामुळे बाळ आणि रमा सुखरूपरित्या वाचतात, परंतु या अपघातामध्ये मात्र आरतीचा जीव जातो. इकडे अक्षय ऑफिसमध्ये असताना अक्षयला फोन येतो. सर्व इन्व्हेस्टरने ज्यांनी माघार घेतलेले असते ते सर्व इन्व्हेस्टर पुन्हा एकदा मुकादमांमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार झालेले असतात. ही आनंदाची बातमी तो अभिला सांगतो. अर्थाचाच पायगुण आहे असेही त्याला सांगतो. तेव्हा अभिला फार आनंद होतो. दुसरा फोन अक्षयला येतो. त्यावेळेस अक्षयला समजलेलं असतं की रमा आरती या दोघींचाही अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये आरतीचा जीव गमावलेला आहे. हे ऐकून अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. आता तो अभिला हे गोष्ट कसं सांगणार याचं त्याला टेन्शन आलेलं असतं. तर उद्याच्या भागात आपल्याला असं दिसतं की आरती गेल्याचं दुःख घरातील सर्वांना असतं. बाळ खूप रडत असतं. रमाकडे जाऊन ते शांत होतं. तेव्हा तेव्हा रमा म्हणू लागते की कदाचित याच बाळाला मला आई म्हणून व्हायचं असेल, म्हणून त्यांनी माझी निवड केलेली असेल. आता रमा अक्षय तर अर्थाचे आई बाबा होण्याचा प्रयत्न करणार आहे, पण हा निर्णय अभिला मान्य असेल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.